श्री उद्धव ठाकरे जी श्री जयंतराव पाटील दुसरे पण जयंतराव पाटील इथे दोन नावाचे दुबार बसलेले आहेत

डोक्यावर आणि माझ्या वारापडे हा राग व्यक्त करण्याचा ताकद दाखवण्याचा दिल्ली पर्यंत समजण्याचा समजावून सांगण्याचा हा मोर्चा आहे या विषयामध्ये अनेक लोकांनी माझ्या सकट सर्वांनीच या विषयावरती अनेकदा भाषण केलेलं आहे भाषणं दिलेली आहे बोललेलं आहे तोच विषय तुम्हाला नव्याने सांगण्यासारखं असं काहीच नाही आज तुम्ही सगळेजण खूप बरेच लांबून सगळीकडनं आलेला आहात सर्वप्रथम आपण सर्वांचे मी आभार मानतो की आपण सर्वजण मोठ्या ताकदीने आज इथे मोर्चाला जमलात खरं तर छोटे विषय ते काही फार मोठा विषय नाही नाहीये शरद पवार साहेब आम्ही बोलतो आहोत सन्माननीय उद्धव ठाकरे बोलतात उद्धव ठाकरे जी शरद पवार साहेब बोलतायत की याच्यामध्ये दुबार मतदार आहेत शेतकरी कामगार पक्ष जयंतराव पाटील कम्युनिस्ट पार्टीचे पार्टी लोक बोलत आहेत काँग्रेसचे लोक बोलत आहेत सगळेच जण बोलत आहेत एवढंच नव्हे दुसरे पण जयंतराव पाटील जनता पक्षाचे पण लोक बोलत की दुबार मतदार आहेत इथे दोन नावाचे दुबार बसलेले आहेत चिंतेचे लोक बोलत दुबार मतदार आहेत अजित पवारांचे लोक म्हणतात दुबार मतदार आहेत अरे मग अडवलंय कोणी मग हा निवडणूक घेण्याची घाई का करतात साधी गोष्ट आहे मतदार याद्या साफ करा आणि मतदार याद्या साफ केल्यानंतर त्या पूर्ण पारदर्शक केल्यावरती मग जेव्हा निवडणुका होतील त्याच्यानंतर यश कोणा सर्व सन्माननीय आणि माझ्या सर्व जमलेल्या मतदार बांधवांनो भगिनीतो आणि मातांची पण त्या दोन तीनच गोष्टी तुम्हाला आज दाखवण्यासाठी इथे आणलेल्या आहेत हे साडेचार हजार मतदार आहेत साडेचार हजार चार हजार पाचशे मतदार हे कल्याण ग्रामीण डोंबिवली मुरबाड आजचा मोर्चा मतदार मत आहेत हा राग दाखवण्याचा ताकद दाखवण्याचा मोर्चा आहे इकडच्या मतदारांनी इकडच्या इथल्या मुंबईच्या मतदारांना ड्रोन मतदार केलेलं आहे थोडं डोक्यावर माझ्या साडेचार हजार मतदार हे या ठिकाणी राहणारे यांनी मलबार हिल मतदारसंघामध्ये मतदान केलेलं आहे त्यातल्या अगदी नावाला म्हणून मी तुम्हाच्यासाठी हे एवढे मतदार आहेत हे एवढ्या लोकांनी हे तिथे राहत आहेत तिथेही मतदान केलं आणि मलबार हिल मधार व्यक्त करण्याचा ताकद दाखवण्याचा याच्यात फक्त तीन नाव आडले प्रभाकर तुकाराम पाडलीपर्यंत समजण्याचा माधू समजावून सांगण्याचा हा मोर्चा आहे ही त्याची मतदार यादी आहे या विषयामध्ये अनेक लोकांनी माझ्या सगळ्यात सर्वांनीच या विषयावरती अनेक भाष्य केलेलं आहे भाषण दिलेली आहेत बोललेलं आहेत असे लाखो लोक आहेत महाराष्ट्रभर तिची विषय तुम्हाला नव्याने सब्याने सांगण्यासारखं असं काहीच नाही आज तुम्ही सगळेजण खूप बऱ्याच लांबून सगळीकडनं आलेला आहात सर्वप्रथम सर्वांचे मी आभार मानतो की आपण सर्वजण मोठ्या ताकदीने आज इथे मोर्चाला जमलात मुंबई हे लोक छोटे विषय तुम्हाला फार मोठा विषय नाही जुलै पर्यंतची एक जुलैला त्यांनी यादी बंद केली

भारतीय जनता पक्षाचे पण लोक बोलत आहेत अजित पवार नॉर्थ इस्ट पूर्ण मतदार आहेत पंधरा लाख नव्वद हजार सातशे दहा आणि दुबार मतदार आहेत ब्याण्णव हजार दुबार मतदार आहेत अरे मग आडवलाय कोणी मुंबई मग हा निवडणूक घेण्याची घाई का, का करतात मतदार आहेत सोळा लाख एक्क्याऐंशी हजार अठ्ठेचाळीस साधी गोष्ट आहे आणि दुबार मतदार आहे मतदार याद्या साफ करा, करा। चाळीस मुंबई साऊथ सेंट्रल आणि मतदार याद्या साफ केल्यानंतर संपूर्ण आहेत चौदा केल्यावरती सातशे शहात्तर मग जेव्हा त्याच्यानंतर यश कोणाचं अपयश कोणाचं मुंबई साऊथ सगळ्या गोष्टी मान्य पण सगळं लपून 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 छपून जे चालू आहे ते कशासाठी पंधरा लाख पंधरा लाख पंधरा हजार नऊशे त्र्याण्णव आणि दुबार मतदार आहेत पंचावन हजार दोनशे पाच म्हणजे गोष्टी तुम्हाला आज, आज दाखवण्यासाठी चौतीस दा हजार तीनशे एकोणपन्नास आणि दुबार मतदार आहेत नव्याण्णव हजार सहाशे त्र्याहत्तर खरं तर हे साडेचार हजार मतदार आहेत साडेचार हजार लोकसभा संपूर्ण मतदार आहेत एकोणीस लाख पंच्याऐंशी चार हजार पाचशे मतदार मतदार आहेत चौदा हे कल्याण ग्रामीण हजार एक लाख डोंबिवली हजार सहाशे एवढे दुबार भिवंडी मधले मतदार आहेत पुणे लोकसभा सतरा लाख या इकडच्या मतदारांनी दोनशे बेचाळीस इकडच्या इथल्या मुंबईच्या लाख दोन हजार मलबार हिल मतदारसंघामध्ये देखील मतदान केलेलं आहे लोकसभा लोकसभा इथे साडेचार हजार, हजार दुण, मतदार हे या ठिकाणी राहणार राहणारे यांनी मलबार हिल मतदारसंघामध्ये मतदान केलेलं आहे त्यातल्या अगदी नावाला म्हणून मी तुम्हाला एवढ्या लोकांनी हे तिथे राहत आहेत मी आज तुमच्या तिथेही मतदान केलं सगळ्या दुबार मतदान आणि मलमार हिलमध्ये देखील मतदान केलं त्याच्यातली म्हणून आता जस्ट फक्त तीन नावं आण प्रभाकर तुकाराम पाटील आ, राम माधु भोईर आणि गजानन पुंडलिक भोईर ही त्यांची मतदार यादी आहे एवढे यादीमध्ये त्यांनी त्या मतदारसंघामध्ये देखील मतदान केलेलं आहे मतदारसंघ आणि मलबारी मतदारसंघामध्ये देखील मतदान केलेलं आहे असे लाखो लोक आहेत महाराष्ट्रभर की जे या मतदानासाठी म्हणून वापरले गेले महाराष्ट्रामध्ये काय प्रकारचा गोंधळ येतो आणि एवढे पुरावे दिल्यानंतर देखील हट्ट सुरू आहे की नाही नाही कोर्टाने अजून एक गोष्ट दाखवणार आहे की लोक म्हणतात की पुरावे कुठे पुरावे कुठे कोणाला आहे घाई पाच वर्ष निवडणुका घेतल्या नाही लोकसभा म्हणजे मी तुम्हाला काय फरक पडतो पाच वर्ष काही फरक नाही पडला अजून एक वर्ष गेलं आता जुलै पर्यंतची यादी वाचून दाखवतो जुलै पर्यंतची एक जुलैला त्यांनी यादी बंद केली एक यादी बंद केली जुलैला फक्त मी मतदार तुम्हाला वाचून दाखवतोय मुंबई नॉर्थ लोकशाही तरी टिकेल एका लोकसभा मतदारसंघामध्ये सतरा लाख एकोणतीस हजार चारशे छप्पन्न मतदार आहेत बासष्ट हजार तीनशे सत्तर हे दुबार एक मुंबई नॉर्थ वेस्ट

त्या दिवशी काय मला बोलायचं बोललो मुंबई नॉर्थ सेंट्रल चालू आहे टोटल वोट मतदार आहेत सोळा लाख एक्क्याऐंशी हजार अठ्ठेचाळीस आयुक्त आणि दुबार मतदार आहेत त्रेसष्ट हजार सातशे चाळीस मुंबई साऊथ सेंट्रल मतदार नोंदवले गेलेत संपूर्ण मतदार आहेत चौदा लाख सदतीस हजार सातशे शहात्तर आणि दुबार मतदार आहेत पन्नास हजार पाचशे पासष्ट मुंबई साऊथ कुठेही बसलेला दिसला की काही नोंदवायचा का ही अत्यंत लाजीरवाडी गोष्ट मला असं वाटत देशभर सुरू आहे प्रत्येक ठिकाणी सुरू आहे प्रत्येक मतदारापर्यंत समजले परवा दिवशी तर मी त्या मशीन्स वोटिंग मशीन बद्दल बोललो मी त्याचं डेमॉन्स्ट्रेशन दिलं मी हे गेले दोन हजार पासून दोन हजार सतरापासून ओरडून सांगतोय की ह्याच्यामध्ये गडबड आहे ह्याच्यामध्ये गोंधळ आहे अशा प्रकारच्या अहो साधी गोष्ट आहे दोनशे बत्तीस आमदार निवडून आल्यानंतर जर महाराष्ट्रामध्ये माता बसेल महाराष्ट्रामध्ये जर समजा सन्दाटा असेल महाराष्ट्रामध्ये काहीच नसेल सगळे जर मतदार हे गोंधळलेल्या अवस्थेमध्ये असतील आणि सगळ्यांना जर आश्चर्य पडलं असेल पडलं असेल अहो निवडून आलेल्यांना चिमटे काढून बघत होते निवडून आलेले लोक की मी कसं आलो निवडून पण निवडून आलेल्याची सोय अगोदरच झाली होती त्याच्यामुळे त्याला माहिती नव्हतं की मी निवडून येणार हे सगळे कारस्थानं या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या निवडणूक आयोगाच्या मार्फत सगळ्या सुरू आहेत कशा निवडणुका लढवायच्या मला जरा सांगा नाही जो मतदार तारामध्ये रांगेमध्ये उभा राहतो त्याच्या मतांचा अपमान नाही का म्हणजे मतदारांनी मतदान नोंदवायचं कुठेही करायचं पण मॅच अगोदरच फिक्स आहे त्याच्या मताला काय किंमत आहे आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे की आता जी काही कायदेशीर कारवाई प्रोसेसची सुरू आहे मला असं वाटतं उद्धव ठाकरे आपल्याशी या संदर्भामध्ये बोलतीलच सांगतीलच आपल्याला ते सगळ्या गोष्टी सुरू असतील पण एक गोष्ट आपल्याला सांगतो जेव्हा कधी निवडणुका होतील जाता जाता फक्त आपल्याला एकच सांगेन जेव्हा कधी निवडणुका होतील एक तर पहिल्यांदा तुम्ही घराघरामध्ये जा सर्वजण याद्यांवरती सगळ्यात जोरात काम करा चेहरे कळले पाहिजेत एकेका यादीवरचे सगळ्यांना चेहरे कळले पाहिजेत ती माणसं तिकडे मतदार नोंदणीची म्हणजे मतदानाच्या ठिकाणी बसले पाहिजेत आणि त्यानंतर जर समजा तिकडे हे दुबार तिबार वाले ज आले तिथेच फोडून काढायचे बडव बडव बडवायचे आणि मग पोलिसांच्या हातात द्यायचे त्याशिवाय हे वटणीवरती येणार नाही त्याशिवाय ह्या महाराष्ट्रामधला जाऊ चा। चाललेला कारभार आहे हा वटणीवरती येणार नाही आज आपण सगळेजण इतक्या मोठ्या संख्येने इकडे सगळेजण आलात मी आपल्या सर्वांचे मी आभार मानतो आणि आपली सर्वांची रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र